मालक स्वामी गणपती बाप्पा आहे. हे लक्षात घ्या. आणि त्या टायमाला पार्वती मातेने जाऊन काय केलं महाराज? अंगाचा मळ काढला महाराज. एक जण मला म्हणला, कीर्तन चालू होतं, लहान मुलगा होता, म्हणला महाराज त्यामध्ये पार्वतीनं आंघोळच केली नसेल म्हणून तिला मळ झाला असेल. पार्वतीनं आंघोळ केलीच नाही म्हणून तिला मळ झाला असेल. कारण का ती चंदनाची उटी लावत होती, लक्षात घ्या. आणि तिच्यापासून तो काय केला महाराज, मनुष्य आकृती निर्माण केली. आणि सांगितलं त्या बालकाला, सांगितलं गजाननला, आतमध्ये मी स्नान करत आहे, आतमध्ये कोणाला सोडू नको. म्हणजे ठीक आहे. पण शंकर भगवंत आले, पण हिचा नवरा काय म्हणून माहीतच नव्हतं ना. आणि दोघांचं युद्ध झालं महाराज. आणि युद्ध झाल्यानंतर त्या गणाला मारून टाकलं. आणि मारल्यानंतर शंकर भगवंत आले आणि आतमध्ये प्रवेश केले. म्हणजे तुम्ही आतमध्ये आलेच कसे? आता प्रत्येकाची प्रथा आहे महाराज, काय असं नाही गावाला भारी काय हा? आणि बायकोच्या भारी. प्रत्येक लक्षात ठेव, बायकोचं ऐकावंच लागतं. हो, लक्षात ठेवा. नवरा बायकोचे भांडणं झाले, लक्षात ठेवा, बायको कधी बोलत नाही त्या, पण भांडे आपटो आपटो काय करतात, भांडे आपटो आपटो. त्या ताईला म्हणलं का आपटून टाकून भांडे पिता? तिनं सांगितली, म्हणली महाराज त्याच्यावर नवऱ्याचं नाव असतंय म्हणून आम्ही भांडे आपटतो म्हणले.